बांधकाम कामगारांच्या नोंदणी प्रक्रियेत तब्बल 5 महिन्यांचा विलंब झाल्यानं हजारो कामगारांना शासनाच्या विविध योजनांपासून वंचित राहावं लागत आहे. नोंदणी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय आरोग्य विमा, शिक्षण सहाय्य, प्रसूती लाभ आणि अपघात भरपाईसारख्या महत्त्वाच्या योजना मिळत नाहीत. कामगार नेत्यांच्या मते नोंदणी पोर्टलवरील तांत्रिक अडचणी आणि स्थानिक कार्यालयांमधील कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे प्रक्रिया ठप्प झाली आहे. अनेक कामगारांनी सर्व कागदपत्रे सादर करूनही प्रमाणपत्र न मिळाल्याची तक्रार व्यक्त केली आहे. ही प्रक्रिया एका महिन्यात पूर्ण होणे अपेक्षित असताना प्रत्यक्षात कामगारांना 4 ते 5 महिने पडताळणीसाठी थांबावे लागत आहे. या विलंबामुळे त्यांच्या कुटुंबांच्या आर्थिक अडचणींमध्ये अधिक भर पडत आहे.
बांधकाम कामगारांच्या ऑनलाईन अर्ज प्रक्रियेमध्ये जो विलंब लागत आहे तो दैनंदिन पडताळणी संख्या म्हणजे आपण ऑनलाईन अर्ज केल्यानंतर कामगारांना संबंधित ठिकाणी तालुका केंद्र ज्याला आपण म्हणतो असे महाराष्ट्र राज्यामध्ये 350 पेक्षा अधिक कामगार केंद्र आहेत. सदरच्या ठिकाणी गेल्यानंतर त्याची पडताळणी केली जाते आणि त्यानंतर मग त्याचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर केला जातो. तर या परिस्थितीमध्ये दैनंदिन त्यांचा जो स्लॉट आहे ते फक्त 40 ठेवलेला आहे आणि ते 40 ठेवल्यामुळं 2 महिने, 4 महिने, 5 महिने इतका कालावधी त्यांच्या अपॉइंटमेंटसाठी आणि पडताळणीसाठी लागतो. हीच संख्या 200 करावी असं म्हणून आम्ही कामगार मंत्री आणि संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्कात आहोत, त्यांच्याशी निवेदन देऊन चर्चा केलेली आहे. हे झाल्यामुळं काय अडचणी येतात तर प्रामुख्यानं दरम्यानच्या 3 ते 5 महिन्याच्या कालावधीमध्ये एखादा कामगार दगावला, मृत्यू झाला तर त्याला लाभ आपण देऊ शकणार नाही. मुलांच्या शिष्यवृत्तीचं मुळं फार मोठं नुकसान महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांचं होतंय. तर ही नोंदणी आणि प्रक्रिया तातडीनं झाली पाहिजे आणि त्यांना सर्व प्रकारचे लाभ मिळाले पाहिजेत.
आपल्या संघटनेने या विषयावर शासनाकडे किंवा कामगार आयुक्ताकडे कोणती मागणी केली आहे का?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, कामगार मंत्री आकाशजी फुंडकर यांच्याकडे 2 वेळा भेटून आम्ही निवेदन देऊन चर्चा केलेली आहे. त्या दरम्यान त्यांनी जे प्रतिनिधी आहेत, जे कामगार आहेत किंवा स्टाफ आहे ते वाढवण्यासाठी ते आम्ही वाढवणार आहोत असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
कामगारांचा आर्थिक तोटा किंवा अडचण याबाबत आपल्याकडे काही आकडेवारी आहे किंवा कोणत्या विलंबामुळे, या विलंबामुळे कामगारांना कोणते लाभ थांबलेले आहेत?
आता साधारण 5 ते 7 लाख कामगार प्रतीक्षेमध्ये आहेत. 7 लाखापेक्षा अधिक कामगार मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. म्हणजे इतर जे लाभ घ्यायचे आहेत 28 प्रकारच्या वेगवेगळ्या योजना ते घेऊ शकत नाहीत आणि कामगार मंत्री आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये सेवा हमी कायदा लागू केलेला असून सुद्धा अधिकारी वर्ग त्याला जाणून बुजून टाळाटाळ करतात आणि प्रसंगी या कामगारांना नाहक त्रासाला सामोरे जावं लागतं. अशी परिस्थिती महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांची आहे.
जर शासनाने लवकरात लवकर पावले उचलले नाहीत तर संघटना पुढे कोणता आंदोलन
हे आपण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व तालुक्या केंद्रामध्ये ही परिस्थिती आहे आणि कामगारांना वारंवार महिन्यानुमहिने जर प्रतीक्षा करावी लागत असेल, त्यासाठी आम्ही दररोज 200 कामगारांची पडताळणीची मागणी केली आहे. ती जर पूर्ण नाही झाली तर दिवाळीच्या नंतर मुंबईला आम्ही महाराष्ट्र विधान मंडळाच्या समोर भव्य आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
बांधकाम क्षेत्रातील कामगारांना आपण या काळात काय संदेश द्याल?
बांधकाम कामगारांना दरम्यानच्या कालावधीमध्ये एकच महत्त्वाचा संदेश देईल की बांधकाम कामगारांनो, सुरक्षा साधनांचा वापर करा आणि आपला जीव हा मोलांचा आहे, अत्यंत सुरक्षितपणे काम करा आणि त्याची काळजी घ्या.